मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील दहिवडी येथील श्री सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेने उत्तम ग्राहक सेवा देत प्रगतीचा चढता आलेख कायम ठेवला असून मार्च 2024 अखेर संपलेल्या आर्थिक वर्षात 500 कोटी एवढा एकत्रित व्यवसायाचा टप्पा ओलांडून गरुड झेप घेतली असल्याची माहिती संस्थेचे चेअरमन अरुण गोरे आणि व्हाईस चेअरमन मामूशेठ विरकर यांनी मान चौफेर न्यूजशी बोलताना दिली आहे. यावेळी बोलताना अरुण गोरे म्हणाले, सन 1990 साली दहिवडी सारख्या ग्रामीण भागात संस्थेचे संस्थापक स्वर्गीय वाघोजीराव पोळ यांनी संस्थेची स्थापना करून परिसरातील गोरगरीब लोकांना सावकारी विळख्यातून बाहेर काढले. त्यांनी घालून दिलेला आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्याचबरोबर मान खटावचे आमदार जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली संस्थेने चालू आर्थिक वर्षात नेत्रदीपक कामगिरी केली असून संस्थेकडे 287,22,99,649 रुपये एवढ्या ठेवी जमा झाल्या आहेत, तर 216,25,92,462 रुपये एवढे कर्ज वितरण केले आहे. संस्थेचे भागभांडवल 24,34,50,300 रुपये एवढे आहे. संस्थेची गुंतवणूक 152,91,60,285 रुपये एवढे आहे. संस्थेला 2,37,46,722 रुपये एवढा ढोबळ नफा झाला आहे. संस्थेचे 14,132 एवढे सभासद आहेत. संस्थेचा निधी 49,39,05,595 रुपये आहे. संस्थेचा CD ratio 62.53% इतका आहे. संस्थेचे 9 जिल्ह्यात कार्यक्षेत्र आहे. संस्थेच्या 24 शाखा आणि दहिवडी येथे मुख्य कार्यालय कार्यरत असून त्यापैकी 9 शाखा आणि मुख्य कार्यालय संस्थेच्या स्वतःच्या मालकीच्या जागेत आहे. ग्राहकांच्या सेवेसाठी संस्थेतील सर्व शाखेत लॉकर सुविधा, पैसे ट्रान्सफर करण्यासाठी QR code, RTGS, NEFT, light bill स्वीकृत केंद्र, कर्जदार अपघाती विमा संरक्षण, CBS संगणक प्रणाली अशा ग्राहकांसाठी विविध सुविधा उपलब्ध करून दिल्या असून संस्थेचे कामकाज कोर बँकिंग प्रणाली पद्धतीने सुरू आहे. त्याचबरोबर सभासद तारण कर्ज, नवीन वाहन तारण कर्ज, व्यावसायिकांसाठी जुने वाहन तारण कर्ज, सोने तारण कर्ज, सभासद विना तारण कर्ज अशा विविध कर्ज योजनेसह दसरा दिवाळी सणाच्या निमित्ताने सिद्धनाथ शेतकरी गृह कर्ज आणि सिद्धनाथ मायक्रो फायनान्स कर्ज योजना सुरू केल्या आहेत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.